नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत सिंपल असा कोलंबी भात. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अर्धा किलो कोलंबी मी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. त्याला मी एक लिंबाचा रस पिळून घेते आहे लावण्यासाठी. चवीपुरतं मीठ टाकते, पाव चमचा मी हळद टाकून घेते आणि पाव चमचा लाल तिखट टाकणार आहे. आता हे कोलंबीला आपण व्यवस्थित लावून घेऊया आणि दहा ते पंधरा मिनिटं आता हे कोलंबी झाकून अशी ठेवून द्यायची. आपल्याला आता भात बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आपल्याकडे घरगुती तांदूळ असतो तोच घेतलेला आहे. मी तो स्वच्छ धुवून घेतला आहे. एक ग्लास तांदूळ घेतला आहे मी. तुमच्याजवळ बासमती तांदूळ असेल तो घेतला तरी चालेल. आता मी हे कुकरला दोन शिट्ट्या करून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी आहे अख्खे खडे मसाले टाकले आहेत. कोलंबी भात बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवून मी चार ते पाच चमचे तेल टाकून गरम करत ठेवलेलं आहे. कोलंबी भात बनवण्यासाठी मी दोन कांदे बारीक चिरून घेतले आहेत, दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत आणि कढीपत्ता थोडासा घेतला आहे आणि बारीक कोथिंबीर चिरून घेतली आहे वर टाकण्यासाठी. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण कांदा टाकून घेऊया आणि चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. कांदा तेलामध्ये गोल्डन ब्राऊन भाजून झाल्यावरती आता आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो पण तेलामध्ये व्यवस्थित नरम करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आलं लसूण पेस्ट पण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊया आपण. अर्धा चमचा मी पुदिन्याची चटणी टाकते, तुमच्याजवळ असली तर तुम्ही टाकू शकता. आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. त्यासाठी मी एक छोटा चमचा लाल तिखट घेतला आहे, मालवणी मसाला घरगुती एक चमचा घेतला आहे छोटा, धने जिरे पूड एक चमचा घेतला आहे आणि गरम मसाला छोटा एक चमचा घेतला आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाल्याला आपल्या तेल सुटल्यावरती आता आपल्याला याच्यामध्ये कोलंबी टाकून घ्यायची आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
आपल्याला आता कोलंबी स्लो गॅसवरती कोलंबीवरती झाकण ठेवायचं आहे आणि शिजवून घ्यायची आहे सात ते आठ मिनटं. दोन ते तीन मिनिटांनी कोलंबी आपली चमच्याने परतून घ्यायची आहे. कोलंबी मस्त अशी शिजलेली आहे. कोलंबी शिजून झाल्यावरती आपल्याला कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला भात टाकून घेऊया. मी कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेगळ्या सेपरेट टोपामध्ये पण शिजवू शकता. भात टाकल्यावर आता आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. कोलंबी भात व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला आहे. आता मी ही स्लो गॅसवरती दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून असं ठेवायचं आहे गॅसवर. कोलंबी भात बनवून तयार आहे. मस्त आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
मस्त असा आपला कोलंबी भात बनवून तयार आहे. कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.